Audio Jungle.
कोषाध्यक्ष माननीय आनंद बिलगे साहेबांनी किंवा आमचे
त्यानंतर नूतन सचिव राहुल बिराजदार यांचा सत्कार प्रथम अध्यक्ष विशेष श्री नागेश बजाज यांच्या
इकडं.
वीरशैव विजनच्या वतीनं 2024-25 या कालावधीसाठी उत्सव समिती अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व विजनच्या पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो व त्यांनी जी जबाबदारी दिली आहे ती नेटाने व व्यवस्थित पार पाडण्याची जबाबदारी माझ्यावर जी दिली आहे त्यांनी ती मी व्यवस्थित पार पाडेन. आणि यावर्षी विविध उपक्रमांनी बसव जयंती साजरा आपण करणारच आहोत, तर त्या अनुषंगानं बसव सप्ताह आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये विविध उपक्रम असतील, त्या उपक्रमास सर्व समाज बांधवांनी या उपक्रमास साथ देऊन सर्वांनी आमच्या बसव व्याख्यानमाला असू दे किंवा इतर आपण जलकुंभ वाटप असू दे, हे काही उपक्रम करणार आहोत. त्या उपक्रमासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं, सर्वांनी आमच्यासोबत राहावं हीच अपेक्षा ठेवून दोन शब्द संपतो.
आयोजित बसव उत्सव महोत्सव 2024-25च्या उत्सव समितीच्या सचिवपदीचे सूत्र आज मी स्वीकारले व सचिवपदी निवड केल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचे सदस्य आभारी आहे. येणारा बसव सप्ताह आपण सर्वजण आनंदाने दरवर्षीप्रमाणे यंदाचं आपलं दशकपूर्तीचं वर्ष असो एक वेगळा उत्साहाने साजरा करूया. मी सर्व सोलापूरकरांना विनंती करतोय, त्यांनी सुद्धा या बसव सप्ताहामध्ये सहभागी व्हावं. आजच्या या तातडीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी आज पूर्ण झालेलं आहे. तर मी अध्यक्षाच्या पूर्व परवानगीने आजची तातडीची बैठक इथं संपली अशी जाहीर करतो. यानंतर.